रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? तर आज आपण बनवतोय पेरूपासून कॅन्डी. तर तुमचा वेळ जास्त घेणार नाही. कॅन्डी बघा किती छान असं मस्तपैकी कॅन्डी झालेली आहे आपल्यावाली इथं. एकदम लहान मुलांना आवडते अशी आणि ही पौष्टिक पण आहे, पेरूची आहे. पेरूनी तुम्हाला तर माहित आहे स्टॅमिना वाढतो, पेरू खाल्लेलं खूप छान असतं. तर पेरूसाठी आपण ज्यांना पण पेरू आवडत नाही त्यांच्यासाठी जर समजा अशी कॅन्डी बनवली तर खूप छान. आणि ही कॅन्डी तुम्ही केक बनवताना तर त्याच्यावर जरी ठेवली तरी पण खूप छान अशी मस्तपैकी, किंवा तुम्हाला बर्थडे पार्टी वगैरे काही जर असेल घरामध्ये, तुम्ही जर ही कॅन्डी बनवली सगळ्यांना द्यायला एक एक तर खूपच छान. तर चला वेळ वाया न घालवता कॅन्डी कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत पेरूपासून. इथे सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला पेरू छान असे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. धुतल्यानंतर वरची बाजू कट करून घ्यायची, छान असे चोळून चाळून धुवून घ्यायचे आणि ही जी बाजू आहे वरची ती कट करून घेऊया, म्हणजे मागची पुढची दोन्ही पण बाजू आपल्याला काढून घ्यायची. इथे मी मध्यम साईडचे 7 पेरू घेतलेले आहेत, त्याचं वरचं असं काढून टाकायचं आहे. आणि याच्यामध्ये एका डब्यामध्ये, कुकरच्या डब्यामध्ये म्हणा, तुम्हाला दुसरं कसलं भांडं लावायचं त्याच्यामध्ये असे खापा करून घ्यायच्या. आडव्या उभ्या कशा केल्या तरी चालतं, काही हरकत नाही. इथे आपण सगळे पेरू कट करून घेतलेले आहेत आणि कट करताना पेरू असं निबार पाहिजे, आतमधून हिदा नको आहे, छान मस्तपैकी असे कडक पेरू निघाले पाहिजे. तर आता हे पेरू आपण कुकरला एक शिट्टी घ्यायची आहे. तर शिट्टी घेत्या वेळेस कुकरला खाली पाणी 1 ग्लास किंवा 1 तांबे पाणी घालून घ्यायचं आणि याच्यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही पेरूमध्ये. मी कुकरला 2 ग्लास पाणी घेतलेले आणि कुकरमध्ये डबा ठेवून द्यायचा आहे. झाकण बंद करून आपल्याला एक शिट्टी काढून घ्यायची, एकच शिट्टी घ्यायची, ज्यादा घ्यायची. इथे कुकरची एक शिट्टी झालेली आहे. कुकर थंड करून घेऊया. पण झालंय बघा, छान अशी एक शिट्टी घ्यायची आणि असे मस्तपैकी गाळ झाला पाहिजे. हे थंड करून घ्यायचे आपल्याला, पेरू थंड करून घ्यायचे. थंड केल्यानंतर आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे. आता पेरू आपल्याला थंड झालेले, आपण मिक्स इथे आपण गर पेरूचा गर काढून घेतलेला आहे बघा. आणि आता आपण चाळण ठेवून एका पातेल्यावरती चाळणीच्या मापाचं पातेलं घ्यायचे, याच्यावरती गर काढून घ्यायचे आपल्याला. याच्यावरती घालून चमच्याने किंवा आपण पुरणाचं जे असतं त्याच्याने गर काढून घ्यायचं आहे. इथं आपल्या एवढं पेरूचं गर झालेलं आहे, गर काढून झाला. आता हा गर वाटीना मोजून घेऊया. इथे आपण ह्या वाटीना गर मोजून घ्यायचं आहे. जेवढं आपलं गर भरण तेवढंच आपल्याला साखर घ्यायची आहे. इथे एक वाटी गर भरलेला आहे.
इथे 2 वाटी गर, इथं 3 वाटी गर, तर इथे 3 वाटी आपल्याला साखर घालून घ्यायची. इथे आपल्याला ह्याच वाटीना 3 वाटी साखर घालून घ्यायची. मी इथं 2 वाटी साखर घालून घेतली, अजून 1 वाटी घालून. आता आपल्याला हे शिजून घ्यायचे. 3 वाटी मी इथं साखर घालून घेतलेली आहे. आता आपल्याला हे पेरूचं बॅटर जोपर्यंत त्याच्यावर साखरेचा पाक तयार होत नाही, पूर्ण पाणी आटत नाही, तोपर्यंत आपल्याला शिजून घ्यायचं आहे. आणि अधूनमधून सारखं हलवत राहायचं आहे. जर समजा नाही हलवलं तर खाली डागण्याची शक्यता असते. तर सारखं हलवत हलवत आपल्याला ढवळून शिजवून घ्यायचं आहे. जेवढा पण वेळ लागो, 30 मिनटं 40 मिनटं, तर कमी गॅसवर आपल्याला शिजवायचं आहे. खूप गॅस फुल करायचा नाही, नाही तर खालून डागलं जातं. मागच्या वेळेस मी तुम्हाला टाकलं होतं पेरूची चक्की म्हणून होतोय ना, तर कॅन्डीसाठी सुद्धा आपल्याला तसंच काय वेगळं करायचं नाही. फक्त कॅन्डीचं जर समजा तुमच्याकडं भांडं वगैरे असेल तर त्या भांड्यामध्ये तुम्ही करून घ्यायचं, पण मी तुम्हाला जरा वेगळ्या पद्धतीने बनवून दाखवणार. हे बॅटर छान असं शिजून घेऊया आपण. इथे बॅटर छान असं घट्ट व्हायला लागलेलं आहे बघा. आता याच्यामध्ये घालून घेऊ आपण 1 चमचा तूप. खूप जास्त पण नाही घालायचं, थोडंसं असलं तर घालायचं. तुमच्याकडे साधं तूप असलं तर साधं तूप घातलं तरी चालतं, काही हरकत नाही. इथे मी 1 चमचा गावरान तूप घालून घेतलं. इथं आपल्याला अर्धा लिंबूचा रस घालून घ्यायचा आहे. इथे मी अर्धा लिंबू घेतलेले आहे, घालून घेऊया. त्याच्यात बी पडायला नको म्हणून चाळणीनं गाळून घ्यायचे. मिक्स करून घ्यावं छान. अजून पाकामध्ये भरपूर पाणी आहे, ते पाणी पूर्णपणे आटवूपर्यंत आपल्याला हलवत राहायचं. छान असं घट्ट होत आलेलं आहे. इथं मी एक जायफळ घेतलेले आहे. जायफळाशिवाय स्वाद चांगला येत नाही म्हणून आपण इथे जायफळ, इथे मी जायफळ घालून घेतलं. जायफळ घालण्याचे कारण का मिठाईवाले सर्व लोक जायफळ घालूनच मिठाई बनवतात, तेव्हा त्या मिठाईला स्वाद छान येतो. आता आपण आज कॅन्डी बनवतो, कॅन्डीला सुद्धा तसाच स्वाद आला पाहिजे म्हणून आपण इथे जायफळ घालून घ्यायचं आहे. इथे आपल्याला जसं पाहिजे तसं बॅटर तयार झालेलं आहे आपल्याला पेरूचं. इथे आपल्याला थोडंसं बॅटर निम्म निम्म करून घ्यायचं आहे. इकडे एक छोटी कढई घेतलेली आहे, त्याच्यात काढून घेऊया. आपलं बॅटर पुन्हा एकदा आपण पाण्यात घालून बघूया. निम्म निम्म बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आता इथे आपण 2 कलर घेतलेले, एक लाल आणि एक पिवळा. कलर थोडा थोडा घालून घ्यायचा आहे. याच्यावरती थोडंसं आपल्याला पाणी घालावं लागणार आहे. इथे मी थोडासा रेड कलर घेतलेला आहे. 1-2 थेंब पाणी घालून घेऊ. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता जसंही बॅटर आपल्याला कढई सोडायला लागेल, आपल्याला लगेच एका ताटाला तेल वगैरे लावून घ्यायचं, बॅटर काढून घ्यायचं. इथे थोडासा पिवळा कलर घालून घ्यायचा आपल्याला. पाणी घालून घेऊया थोडं, छान मिक्स करून घेऊया.
आता इथं आपल्याला बॅटर छान असं झालेलं आहे, गोळी तयार होती बघा. तर अशी गोळी व्हायला पाहिजे, असं हातावर आलं म्हणजे चिटकलं नाही पाहिजे, मस्तपैकी असं गोळा तयार व्हायला पाहिजे. अशी गोळी झाली म्हणजे आपल्याला बॅटर तयार आहे. आता आपण काढून एका ताटाला तेल लावून घ्यायचंय, तूप लावायचं नाही, तेल लावून घ्यायचं. यांना तेल लावून घ्यायचे, वेगवेगळं छान असं होईल. एकत्र केलं असं तरी काही हरकत नाही, पण ते जरा कॅन्डी आपल्याला बनवायची ती बारीक पातळसर होईल, त्याच्यामुळे पातळ नाही, आपल्याला थोडीशी जाडसर करायची म्हणून डिशमध्ये असं डिशला तेल लावून घ्यायचं आणि छान असं पसरवून घ्यायचं. थोडंसं जाडसर ठेवलं तरी काही हरकत नाही. बिना कॅन्डी साचेचं मी तुम्हाला कॅन्डी बनवून दाखवणार आहे. तर इथं आपण एका डिशमध्ये रेडवालं लालवालं काढून घेतलं. आता हे येलोवालं काढून घेऊया, पिवळंवालं काढून घ्यायचे. प्लेटीला पण मी तेल लावून घेतलेले आणि हिला पण तेल लावून घेतलेलं होतं आधी. सगळ्यात आधी तेल लावून घ्यायचं. व्हिडिओ कुठून बघते कुठून नाही, शेवटपर्यंत बघत जा आणि कमेंटमध्ये कळवत जा तुमच्याकडे कशी कॅन्डी बनवली जाते, कसं कसं काय काय वेगवेगळं बनवलं जातं ते सुद्धा मला सांगत जा. तर आपण याच्यामध्ये काढून घेऊया. आता आपल्याला दोन्ही पण छान असं सेट होऊन देऊपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे एक तास. एक तास इथं बॅटर छान असं थंड झालेलं आहे आपल्यावालं. तर बघा किती कडक झालं मस्तपैकी, छान असं बॅटर व्हायला पाहिजे. इथं मी एक बुच्चन घेतलेलं आहे, गोलवालं गोलवालं बुच्चन घ्यायचंय. छान असं कॅन्डी टाईप आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर बघा किती छान अशी मस्तपैकी निघतीये. सगळे कॅन्डी आपल्याला अशीच बनवून घ्यायची. तुम्ही कुठून बघताय कुठून नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. वर लाईक सुद्धा करा, शेअर सुद्धा करा आणि कॅन्डी बनवून सुद्धा बघा किती छान अशी मस्तपैकी कॅन्डी तयार होते. तर बघा किती छान अशी मस्तपैकी कॅन्डी निघतीये. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की. इथं आपली कॅन्डी तयार आहे बघा, सगळं छान असं मस्तपैकी कट झालेलं आहे. आता हे कट झालेलं साईडला ठेवून देऊया. आणि इथे मी कॅन्डी घेतलेली बघा किती छान अशी मस्तपैकी कॅन्डी झालेली आहे. याच्यावरती आपल्याला थोडीशी पिठी साखर घालून घ्यायची आणि थोडंसं खोबरं घालून घ्यायचे. तर याच्यावरती आपण लाल याच्यावरती आणि याच्यावरती पिवळ्या याच्यावरती दोन्ही याच्यावरती थोडंसं खोबरं आणि थोडीशी पिठी छान असं मिक्स करून घ्यायचंय. तर बघा किती छान असं मस्त केलेलं आहे वेगवेगळं, कारण की ते अजून थोडंसं वलचट आहे म्हणून एकमेकाला चिटकतं. आणि आता आपण त्याच्यावरती साखर घातल्यानंतर आणि खोबरं घातल्यानंतर चिटकणार नाही, काही नाही. छान असं मस्तपैकी वेगवेगळं आहे आणि एकदम बघा किती परफेक्ट असं दिसतंय ना, एकदम कॅन्डीवाणी. तर किती छान अशी आपल्याली पेरूची कॅन्डी तयार आहे. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. आणि कॅन्डी बघा खूप छान आणि खूप स्वादिष्ट अशी झालेली आहे आणि चविष्ट पण खूप झालेली आहे. तर नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मलाही कळवा तुम्ही कॅन्डी कसली कसली बनवता ते. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा.